नमस्कार मंडळी, आता थोड्याच वेळामध्ये सुटणार आहे फायनलचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा कोण होणार हिंदकेसरी किताबाचा मानकरी, बघूया आपण. आता थोड्याच वेळामध्ये सुटणार आहे फायनलचा थरार. अखंड महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली आहे की कोण होणार हिंदकेसरी किताबाचा मानकरी. तर बघूया कोण होतं हिंदकेसरी किताबाचा मानकरी. बघूया थोड्याच वेळामध्ये आता लागेल फायनलचा.
जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालू आहे. फायनलचा फेरा पळतोय, गाड्या लक्ष द्या. 11 गाड्या आणि 11 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासूर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे. आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा गाणं लाव जरा, गुरव मंडप गाणं लाव दादा जरा. सोन्या सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा 2024चा हिंद केसरीचा मानकरी, पेडगावकरांचा आवडता सागर डिमांडर जैनगाव यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आला. वरदाई हिंगणघाट यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आला.
आ ड्रोन वाले, आपला ड्रोन एक खाली गडगडलाय. कुणाचा असेल ड्रोन घेऊन जावा, चालू आहे. फक्त एका बाजूचे पंखे गेलेत.
ड्रोन सचिन कोळेकरचाच आहे.
त्यांचाच आहे का?
सचिन कोळेकर आपला ड्रोन सापडला, इथं स्टेज पशी आला दादा.
अहो सचिन कोळेकर नाही, 8 जणांचे आहेत.
हो किती आहे? सुमित महाडिक नेवरीकरांचा आहे.
हा रिन्यू झालाय बघा. हा
चला अँब्युलन्स वाजायला लागली, चला जाऊ द्या, अँब्युलन्सला रस्ता करून द्या.
1000 गाड्या, 100 फेरे आणि कोण झाला जनतेच्या मनातला 2024 चा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी? बघूया निकाल काही मिनिटामध्ये. तुषार दुवा मैदान रिपोर्टर, आपण धन्यवादास पात्र आहे. सकाळपासून मेहनत घेतली. पित्री सँडी आणि यादव, चांगभला, निसर्गाची राळ, STC live आणि सचिन कोळेकर, सगळे धन्यवादास पात्र आहे. आणि कौतुक झालं पाहिजे विनायक शेठ देशमुख लेंगरेकरांचं. लाईव्ह प्रेक्षेपणाला अजिबात अडचण आली नाही. विशेष असं सहकार्य आपण केलं. भैया ड्रायव्हर वाटेगावकर, आवाज येतोय का भैया? आपलं बक्षीस घेऊन जा दादा. सोन्या गुरव, गाणं लाव दादा. बैलगाडा लाव. अँब्युलन्सला जागा करून द्या.
आजचा हा सुंदर असा दिवस.
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव सन्मान विलास पैलवान देशमुख, मी विनंती करतो सनस हार्डवेअरचे सन्मान्य सनस साहेब यांचा सन्मान आपण या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी करावा. माझी विनंती आहे, आपण या बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी बक्षीस दिलं सनस.
अखंड महाराष्ट्राची नजर ज्या मैदानावरती होती असा पेडगाव ओरिजिनल हिंद केसरी मैदान झालेला आहे आणि या मैदानाचा मानकरी झालेले आहेत बक्कासूर आणि लखन. हे दोघेही या मैदानाचे हिंद केसरी किताबाचे ओरिजिनल मानकरी झालेले आहेत.